राज्यातल्या सरकारांनी, त्यातले जे रिजनल पार्टी आहेत त्यांनी ज्या या एन डी ए सरकारला जे समर्थन दिलेलं आहे त्यां ते समर्थन दिलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांना त्यांनी बक्षीस देण्याचा प्रयत्न या आंध्र प्रदेश आणि बिहारला केले केले केल्याचं मला दिसून येतं.
परंतु रोजगाराच्या बाबतीत कुठेतरी सरकार अपयशी ठरल्याचं दिसून येतं. सरकारनं जे काही घोषित केलं की आम्ही इंटर्नशिप हां इंटर्नशिप लाखो विद्यार्थ्यांना देणार, पण तो बेरोजगारीवरचा उपाय नाही, एक तात्पुरचं तात्पुरतीचा त्यांनी केलेला उपाय आहे.
हा अर्थसंकल्प म्हणजे मला वाटतं की खुर्ची बचाव अर्थसंकल्प आहे.
सोन्याचे आणि याचे भाव कमी झालेत, पण सोनं घेतं कोण? ज्यांच्याकडे पैसा आहे तेच घेतील ना. ज्यांची बचतच उरत नाही ते सोनं कशाला घेणार आहे? म्हणजे हा budget फक्त आणि फक्त श्रीमंत आणि जे व्यावसायिक असतील, धनिक असतील यांच्यासाठी फायद्याचा आहे. गरीब लोकांना याच्यामध्ये कशाच सवलती मिळणार नाही असं जाणवतं.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या तिसऱ्या काळातील पहिला अर्थसंकल्प आज सादर झाला. खरं तर nirmala sitharaman सातव्यांदा हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. मात्र या अर्थसंकल्पामध्ये महिला वर्गाला, शेतकरी वर्गाला, कष्टकरी वर्गाला आणि नोकरदार वर्गाला काय मिळालं आणि या सगळ्या अर्थसंकल्पाकडे तरुण कसं पाहतात पाहूया.
अर्थसंकल्पाकडनं जर पाहिलं तर काही चांगल्या गोष्टी आहेत, काही निगेटिव्ह पण आहेत. म्हणजे संमिश्र प्रकारचा अर्थसंकल्प आपण ह्याला म्हणू शकतो. जर शेतकऱ्यांच्या बाबतीत जर पाहायचं म्हणलं तर त्यांनी तेलबिया असेल किंवा त्याच्या उत्पादनाला कशी चालना मिळेल ह्याकडे त्यांनी पाहिलेलं आहे. पुन्हा ग्रामीण भागासाठी त्यांनी प्रधानमंत्री सौर ऊर्जा योजना जी आणलेली आहे की त्या माध्यमातून एक कोटी घरांना त्यांनी सौर ऊर्जेच्या माध्यमातून मोफत वीज देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. पुन्हा ग्रामीण भागात घरकुलांची संख्या वाढावी यासाठी पण त्या त्यांनी वाढीव तरतूद केलेली आहे. पुन्हा ग्रामीण ग्रामसडक योजनेला पण भरीव निधी दिलेला आहे. अशा काही चांगल्या गोष्टी आहेत, परंतु रोजगाराच्या बाबतीत कुठेतरी सरकार अपयशी ठरल्याचं दिसून येतं. सरकारनं जे काही घोषित केलं की आम्ही इंटर्नशिप हां इंटर्नशिप लाखो विद्यार्थ्यांना देणार, पण तो बेरोजगारीवरचा उपाय नाही, एक तात्पुरचं तात्पुरतीचा त्यांनी केलेला उपाय आहे. तर त्यांनी एक परमनंट सोल्युशन काहीतरी बेरोजगारीवर असेल ते काढणं गरजेचं आहे. आणि महाराष्ट्राला जो भरीव निधी देणं गरजेचं होतं तो कुठेतरी त्या बाबतीत निराशा झाल्याची दिसून येत आहे.
हा अर्थसंकल्प म्हणजे मला वाटतं की खुर्ची बचाव अर्थसंकल्प आहे. आपण बघायला गेलो तर या अर्थसंकल्पामध्ये बिहार राज्यासाठी आणि आंध्र प्रदेश राज्यासाठी ज्या ज्या राज्यांनी आणि ज्या सरकार ज्या राज्यातल्या सरकारांनी त्यातले जे रिजनल पार्टी आहेत त्यांनी ज्या या एन डी ए सरकारला जे समर्थन दिलेलं आहे त्यां ते समर्थन दिलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांना त्यांनी बक्षीस देण्याचा प्रयत्न या आंध्र प्रदेश आणि बिहारला केले केले केल्याचं मला दिसून येतं. त्यामध्ये आणखी एक आता ही अग्निवीर जशी योजना आहे तशीच आता या विद्यार्थ्यांना प्र परमनंटली जॉब न देता हे काहीतरी गाजरं दाखवण्याचं काम ह्या गव्हर्नमेंटने अजून पुन्हा यामध्ये केलेलं आहे. तर हा जो अर्थसंकल्प आहे मला वाटलं होतं की या वेळेला त्यांच्या सीट्स कमी आलेल्या आहेत, त्यामुळे त्यातनं काहीतरी शिकून ये हे या वेळेला तरी चांगला अर्थसंकल्प मांडतील. तर अजूनही मी म्हणतो युवकांसाठी, सर्वसामान्य माणसांसाठी, शेतकऱ्यांसाठी या अर्थसंकल्पनात अर्थसंकल्पातून काय मिळालंय भरीव असं मला काही वाटत नाही.
हा जो का अर्थसंकल्प मांडला आहे याच्यातून खऱ्या अर्थानं तीस लाख जो म्हणजे युवकांसाठी जो स्किल डेव्हलपमेंटचा तो त्यांचा प्रोग्राम आहे तीस लाख युवकांसाठी, पूर्ण भारत देशामधून तीस लाख कोण किती युवकांच्या वाटी तो प्रोग्राम जाईल हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण देशामध्ये तीस लाख नाही तर कितीतरी कोटींमध्ये विद्यार्थ्यांची बेरोजगारांची संख्या आहे. बेरोजगारांच्या संख्येच्या मानाने केलेला हा उपाय हा खूप तुटपुंजा उपाय दिसतो. आणि तसं पाहायला गेलं तर जे बी जे पी गव्हर्नमेंटला जे त्यांचं मित्रपक्ष आहेत त्या मित्रपक्षांनी जशी मदत केली त्याच पद्धतीने त्यांनी त्या राज्यांमध्ये मदत केलेली आहे. म्हणजे आज बिहार असेल, ओडिशा असेल, आंध्र प्रदेश असेल, यांच्यासाठी जास्त तरतूद त्यांनी ह्या बजेटमधून केली. पण त्या मानाने जो महाराष्ट्रामधून जो टॅक्स जातो देशाला, सेंट्रल गव्हर्नमेंटला, त्या मानाने त्या टॅक्सच्या मानाने महाराष्ट्राला जी मदत येणं अपेक्षित होतं किंवा महाराष्ट्राच्या विकासासाठी जे करणं अपेक्षित होतं तसं कसल्या प्रकारचा केलेलं दिसत नाही. येत्या काळामध्ये नोकऱ्यांचं प्रमाणामध्ये केंद्रामध्ये ज्या नोकऱ्या आहेत त्याच्यामध्ये जे प्रमाण वाढायला पाहिजे ते कुठं त्याच्याबद्दल कसल्याच प्रकारे घोषणा केलेली नाही. आणि ज्याही घोषणा केलेल्या आहेत त्या पूर्णत्वास येत आहेत की नाही याचा खूप मोठा प्रश्न आहे. आणि जर त्यांनी ह्यावेळेस तसं पाहायला गेलं तर शेतकरी, युवा वर्ग, सर्वसामान्य कुटुंब आणि सर्वांवरती विशेष लक्ष दिले. आणि आत्ता बघितलं तर सोन्याचे आणि याचे भाव कमी झालेत, पण सोनं घेतं कोण? ज्यांच्याकडे पैसा आहे तेच घेतील ना, ज्यांची बचतच उरत नाही ते सोनं कशाला घेणार आहे? म्हणजे हा budget फक्त आणि फक्त श्रीमंत आणि जे व्यावसायिक असतील, धनिक असतील यांच्यासाठी फायद्याचा आहे. गरीब लोकांना याच्यामध्ये कशाच सवलती मिळणार नाही असं जाणवतं.
दोन कोटीचा हा प्रवास आता आपल्याला जवळजवळ पाच हजारापर्यंत आलेला आपण बघत आहोत. तरुणांसाठी या ठिकाणी या बजेटमध्ये काही दिलेलं नाही. दोन दोन कोटीचा जो प्रवास आहे, दोन हजार दोन दोन कोटीच्या नोकरी देतो, दे रोजगार निर्मिती करणार होते म्हणजे ते आता पाच हजार महिन्यापर्यंत ते पोहोचलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी आपण बघत किती उतार या केंद्र सरकारने आणलेला आहे या बजेटमध्ये. नंतर काही चांगल्या गोष्टी पण आहेत. कस्टम ड्युटी, कॅन्सरच्या औषध निर्मितीची कस्टम ड्युटी ती कमी करण्यात आलेली आहे. पण आमची एक विद्यार्थी संघटना किंवा विद्यार्थी चळवळ म्हणून आमची डायरेक्ट मागणी की युवकांचं शिक्षण हे फ्री केलं पाहिजे, केंद्र सरकार असो नाही तर राज्य सरकार. K G to P G हे शिक्षण केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो यांनी फ्रीच दिलं पाहिजे युवकांना. आणि बाकी तसं बघायला गेलं आपण तर महागाई इतकी वाढत चाललेली, पेन्सिल, खोड रबर असेल, शॉर्पनर असेल, मग शैक्षणिक साहित्य आहे त्यांना अठरा टक्के जी एस टी जवळजवळ केंद्र सरकार असेल ते आखत आहे. त्यामुळं होतं आहे असं की जो गरिबाचा शेतकऱ्याचा जो मुलगा आहे त्याला शिक्षण घेताना अनेक अनंत अडचणीला सामना करावा लागतो. ज्यावेळेस तो शहरात येतो, या ठिकाणी यायचं असेल तर पेन, पट्टी, वही, पेन्सिल याला अठरा टक्के जी एस टी म्हणजे त्याच्या राहण्यापासून ते लास्ट ॲडमिशनपर्यंतचा जो प्रवास असतो त्याला अनेक अनंत अडचणी अशा ॲडमिशन प्रक्रियेत असतील किंवा बाकी या सगळ्या गोष्टी येतात. तर मला असं वाटतं की सरकारने जास्तीत जास्त युवकांचा, विद्यार्थ्यांचा प्रश्न समोर धरून हे budget व्यवस्थितपणे जाहीर केलं पाहिजे. विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त सोयीस्कर कसं होईल, गोरगरीब, शेतकरी, मजूर, कष्टकरी ह्यांना कसं काय विद्यार्थ्यांना ह्या ह्यांच्या मुलांना शिक्षण कसं सोयीने किंवा कसं मोफत दिलं जाईल याचा विचार केंद्र सरकार, राज्य सरकारने केला पाहिजे.
तर काही गोष्टी चांगल्या पण आहेत, जसं की कॅन्सर औष कॅन्सर औषधांवरची कस्टम ड्युटी माफ केली. पण जर एकाप्रमाणे आपण विचार केला राज्य पातळीवर तर आसाम, बिहार सोडून बाकीचे पण राज्य भारतातच येते, त्यांचा पण थोडाफार त्यांनी विचार करायला हवा होता.
आणि त्या पद्धतीने त्यांनी ब budget काढायला पाहिजे होतं. पण नाही, त्यांचं ज आहे जो त्या अगोदरपासूनचं हे चालू आहे त्यांचं, ते सुटतच नाही. जिथनं मतदान भेटेल, जिथं त्यांच्या सीट जास्त आहेत तिथंच कायम त्यांचं फोकस असतो. पण तसं नाही आहे, बाकीचे पण राज्य भारतातच येतात, ते भारताच्या अख्ख्या पंतप्रधान आहेत किंवा भारत सरकार आहे, तर त्यांनी त्या विचार करून त्यांनी budget टाकलं पाहिजे.
ज्यांनी सरकारला मदत केली त्या त्या राज्याला जास्त त्यांनी मदत केली. जे जे की महाराष्ट्राने जास्त थोडं त्यांच्यासाठी कमी आलं म्हणून त्यांना थोडं कमीच केलं, बाकीच्या राज्यांना तसंच केलं असं. आणि जी धनाढ्य त्यांना जास्त धनाढ्य केलं, पण जी सामान्य माणसं आहेत त्यांना अजून गरीब ह्याच्यात ढकलण्याचं काम ह्या सरकारने अर्थसंकल्प मांडणं केले आहे.
केंद्र सरकारने जे आज budget केलेलं आहे त्या बजेटमध्ये शेतकऱ्यांची किंवा या देशातल्या शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक झालेली आहे. या बजेटमध्ये शेतकऱ्यांना पाच टक्क्याहून तीन टक्क्यावरती आणलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची घसरण झालेली आहे. बिया बियाणे असतील किंवा खतांमध्ये बनावट खतं आणि बनावट हे सगळं शेतकऱ्यांच्या हाती लागत आहे. कुठल्याही पद्धतीने ह्या जाहिरातींवरती सरकार जास्त खर्च करत आहे, पण प्रत्यक्ष शेतकऱ्यांना लाभ या गोष्टींचा भेटत नाही. कारण की घरकुल योजनेचं ग्रामीण भागामध्ये, मी खेड्यापाड्यातला एक विद्यार्थी आहे, ग्रामीण भागातला, घरकुल योजनेचे फक्त जाहिराती हे सरकार पी एम किसान योजनेचं चा चाल पी एम चालू आहे, पण प्रत्यक्ष शेतकऱ्यांना या घराचा कुठेही लाभ भेटत नाही. मोठ्या प्र मोठ्या प्रमाणावरती तीन तीन चार चार कोटी घरांच्या जाहिराती चालू आहेत, पण प्रत्यक्ष कुठल्याही ग्रामीण भागातल्या शेतमजुराला कुठल्याही पद्धतीने अजून घरकुल भेटलेलं नाही.